नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक सतरा ते एकवीस सप्टेंबर दरम्यान आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात दिनांक सतरा व अठरा सप्टेंबर रोजी बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक एकोणीस, वीस व एकवीस सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक सतरा व अठरा सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक एकोणीस, वीस व एकवीस सप्टेंबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात कमाल तापमान अठ्ठावीस ते तीस अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान बावीस ते तेवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता चौऱ्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता एकोणऐंशी ते चौऱ्याऐंशी टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी चार ते सहा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक सतरा ते एकवीस सप्टेंबर दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक सतरा व अठरा सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक एकोणीस, वीस व एकवीस सप्टेंबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात कमाल तापमान एकोणतीस ते एकतीस अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान एकवीस ते बावीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता नव्वद ते पंच्याण्णव टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता एकोणनव्वद ते त्र्याण्णव टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी सात ते अकरा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. दिनांक सोळा व सतरा सप्टेंबर रोजी सांगली जिल्ह्यासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार दिनांक सोळा व सतरा सप्टेंबर रोजी सांगली जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक सतरा ते एकवीस सप्टेंबर दरम्यान आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यातील घाट भागात दिनांक सतरा व अठरा सप्टेंबर रोजी बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक एकोणीस, वीस व एकवीस सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक सतरा व अठरा सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक एकोणीस, वीस व एकवीस सप्टेंबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात कमाल तापमान एकोणतीस ते एकतीस अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान एकवीस ते बावीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता ब्याऐंशी ते शहाऐंशी टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता एकोणसत्तर ते पंच्याहत्तर टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी पाच ते सात किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. दिनांक सोळा, सतरा व अठरा सप्टेंबर रोजी सातारा जिल्ह्यासाठी व जिल्ह्यातील घाट भागासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार सातारा जिल्ह्यामध्ये व जिल्ह्यातील घाट भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शेती सल्ला. मका. मका पिकावर काही ठिकाणी अमेरिकन लष्करी अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. प्रादुर्भाव दिसून येताच पुढील प्रमाणे नियंत्रण करावे. जैविक नियंत्रण. या किडीच्या अंड्यावर उपजीविका करणाऱ्या ट्रायकोग्रामा या परोपजीवी कीटकांची हेक्टरी पन्नास हजार अंडी दहा दिवसांच्या अंतराने तीन वेळा शेतामध्ये सोडावीत. प्रभावी नियंत्रणासाठी मॅटारायझियम नोमेरिया रिलाय एक पॉईंट पंधरा टक्के डब्ल्यू पी पन्नास ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून प्रादुर्भाव दिसून येताच पंधरा दिवसांच्या अंतराने दोन वेळा फवारणी करावी. रासायनिक नियंत्रण. अमेरिकन लष्करी अळीच्या प्रभावी नियंत्रणासाठी स्पिनेटोरम अकरा पॉईंट सात टक्के एस सी पाच मिली किंवा फ्लुबेंडामाइड वीस टक्के डब्ल्यू जी पाच ग्रॅम किंवा इमामेक्टिन बेन्झोएट एक पॉईंट पाच टक्के अधिक प्रोफेनोफॉस पस्तीस टक्के डब्ल्यू डी जी पंधरा मिली प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात मिसळून फवारणी करावी. कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांमध्ये पुढील पाच दिवसात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याने पक्व झालेल्या मूग, उडीद आणि घेवडा या पिकांची काढणी करावी व काढणी केलेला शेतीमाल सुरक्षित ठिकाणी ठेवावा. सोयाबीन. मागील आठवड्यामध्ये सततचा पाऊस, ढगाळ हवामान व हवेमध्ये जास्त आर्द्रता असल्यामुळे सोयाबीन या पिकावर तांबेरा या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. वाऱ्यामार्फत तांबेरा रोगाचे बीजाणू पसरतात. शेंगा भरण्याच्या अवस्थेत या रोगाचा जास्त प्रादुर्भाव होतो. जमिनीलगतच्या पानावर प्रादुर्भाव जास्त आढळून येतो. यामध्ये पाने पिवळी पडतात. या रोगाची तीव्रता वाढली की मातकट रंगाचे डाग पानाच्या दोन्ही बाजूस तसेच देठ आणि फांद्यांवर दिसतात. छोट्या टिपक्यांमध्ये तांबूस तपकिरी रंगाची पावडर तयार होते आणि अकाली पानगळ होते. त्यामुळे शेंगांमध्ये दाणे भरले जात नाहीत. तांबेरा या रोगाच्या प्रभावी नियंत्रणासाठी जमिनीतील अतिरिक्त पाण्याचा निचरा करावा. तसेच प्रोपिकोनॅझोल पंचवीस टक्के ई सी एक मिली किंवा हेक्झॅकोनॅझोल पाच टक्के ई सी एक मिली किंवा ॲझॉक्झिस्ट्रोबिन अठरा पॉईंट दोन टक्के अधिक डायफेनकोनॅझोल अकरा पॉईंट चार टक्के एस सी या संयुक्त बुरशीनाशकाची एक मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी. ऊस. मागील आठवड्यामध्ये ढगाळ हवामानामुळे तसेच पावसाचे प्रमाण जास्त असलेल्या भागात ऊसावर तांबेरा व तपकिरी टिपके या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. प्रादुर्भाव दिसून येताच रोगाच्या प्रभावी नियंत्रणासाठी ॲझॉक्झिस्ट्रोबिन अठरा पॉईंट दोन टक्के अधिक डायफेनकोनॅझोल अकरा पॉईंट चार टक्के एस सी पॉईंट एक टक्का म्हणजेच दहा मिली प्रति दहा लिटर पाणी या संयुक्त बुरशीनाशकाच्या तीन फवारण्या रोगाची प्राथमिक लक्षणे दिसून आल्यानंतर पंधरा दिवसाच्या अंतराने कराव्यात. पशुधन पावसाळ्यामध्ये अस्वच्छतेमुळे दुभत्या जनावरांमध्ये स्तनदाह होऊ नये यासाठी दुभत्या जनावरांच्या काशीची स्वच्छता ठेवावी. पावसामुळे गोठ्यातील आर्द्रता वाढते आणि जनावरे अस्वस्थ होतात. हे टाळण्यासाठी गोठ्यामधील हवा खेळती राहील याची दक्षता घ्यावी. सांगली व सातारा या दोन्ही जिल्ह्यांमध्ये पुढील दोन ते तीन दिवसामध्ये मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याने शेतकरी बांधवांनी स्वतःची व आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी. धन्यवाद.